sharad मोहोळनेही जानेवारीमध्येच किशोर मारणेला असंच संपवले. मारणे आणि मोहोळ या दोन्ही आपलं वर्चस्व दाखवण्यासाठी एकमेकांच्या टोळीतील लोकांना मारत होते. मारणे टोळीतील अनिल मारणे आणि सुधाकर रसाळ यांना संदीप मोहोळच्या टोळीने संपवलं. याचा बदला म्हणून मारणे टोळीने संदीप मोहोळ याला पुण्यातील पौड फाटा येथील सिग्नलवर गोळ्या घालून मारलं. भावाच्या हत्येनंतर sharad mohol याच्याकडे टोळीची सूत्र आली होती. गणेश मारणे, सचिन पोटे, जमीर शेख आणि संतोष लांडेसह मारणे टोळीने संदीप मोहोळ याला संपवलं. भावाच्या मर्डरचा बदला मोहोळ याने घेतलाच. गणेश मारणे संदीप मोहोळ याला मारून तुरुंगात होता. त्यावेळी मारणे टोळीची सूत्र किशोर मारणेकडे आली होती. sharad mohol याला माहिती मिळाली. 11 जानेवारी 2010ला किशोर मारणे हा मराठी चित्रपट नटरंग पाहण्यासाठी पुण्यातील निलायम टॉकीजमध्ये होता. sharad मोहोळने आपल्या साथीदारांच्या मदतीने सापळा रचला. किशोर मारणे चित्रपट पाहून बाहेर आल्यावर चहा प्यायला शेजारील प्लॅटिना हॉटेलमध्ये गेला. चहा पिऊन झाल्यावर दबा धरून बसलेल्या sharad मोहोळच्या साथीदारांनी गोळ्या घातल्या. त्यानंतर त्याच्यावर कोयत्याने तब्बल 40 वार केले होते. या हत्येने पुणे हादरून गेलं होतं. दरम्यान या हत्येच्या खटल्याचा निकाल लागल्यावर आरोपींना जन्मठेप सुनावली होती. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनल Marathipedia subscribe करा.